नमस्कार शेतकरी मित्रांनो, Aapla Parivar Krushi Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण राज्यातील आजचे हरभरा बाजारभाव पाहणार आहोत. जर तुम्हाला वाचण्याची आवड असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन वाचू शकता. बाजार समिती बुलढाणा जात आहे काबुली, आवक झाली 200 क्विंटलची. कमीत कमी दर 12,000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 13,000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 14,000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जळगाव जात आहे बोल्ड, आवक झाली 18 क्विंटलची. कमीत कमी दर 7,800 रुपये, सर्वसाधारण दर 8,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8,000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती दोंडाईचा जात आहे बोल्ड, आवक झाली 3 क्विंटलची. कमीत कमी दर 9,600 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,077 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक झाली 602 क्विंटलची. कमीत कमी दर 5,000 रुपये, सर्वसाधारण दर 6,345 रुपये, जास्तीत जास्त दर 7,095 रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे काबुली, आवक झाली 86 क्विंटल. कमीत कमी दर 6,600 रुपये, सर्वसाधारण दर 6,700 रुपये, जास्तीत जास्त दर 7,300 रुपये. बाजार समिती चोपडा जात आहे बोल्ड, आवक झाली 450 क्विंटलची. कमीत कमी दर 9,801 रुपये, सर्वसाधारण दर 10,200 रुपये, जास्तीत जास्त दर 10,462 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लोकल, आवक झाली 1122 क्विंटलची. कमीत कमी दर 6,000 रुपये, सर्वसाधारण दर 6,350 रुपये, जास्तीत जास्त दर 6,700 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लोकल, आवक झाली 243 क्विंटलची. कमीत कमी दर 5,000 रुपये, सर्वसाधारण दर 6,001 रुपये, जास्तीत जास्त दर 6,334 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे लोकल, आवक झाली 31 क्विंटलची. कमीत कमी दर 6,111 रुपये, सर्वसाधारण दर 6,120 रुपये, जास्तीत जास्त दर 6,151 रुपये. तर मित्रांनो, असे बाजारभाव मिळत आहे. धन्यवाद.